टोकाच्या गोष्टी झाल्या, काही ठिकाणी अतिवृष्टी झाली, काही ठिकाणी दुष्काळ. Pune हे महाराष्ट्रामध्ये सगळीकडे झालेलं आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान दोन्हीमुळे झाले. म्हणजे काही ठिकाणी अतिवृष्टी झाली म्हणून नुकसान झालं, काही ठिकाणी दुष्काळ म्हणून नुकसान झालं. तसंच पाण्याचीही परिस्थिती अतिशय गंभीर संपूर्ण राज्याच्या अनेक भागांमध्ये आणि Pune जिल्ह्याचा तुम्ही बघितलं तर यावर्षी पुण्यामध्ये अपेक्षित असा पाऊस पडलेला नाही. आणि ज्या भागात म्हणजे आता तुम्ही उजनीचा धरणाचीच परिस्थिती बघाल, उद्या मी उजनीचा धरण पाहायला जाणार आहे, कारण का मागच्या वर्षी ह्याच वेळी जवळपास 100% उजनीचं धरण होतं, आज 40%हून कमी आहे असं मला आजच सकाळी ती सगळी माहिती आलेली आहे. तो उजनीचा प्रश्न झाला. पण Pune शहरामध्ये आणि अनेक जी धरणं आहेत ती पुण्याला पिण्याचं पाणी देतात आणि पुण्याला ज्या ग्रामीण भागात ते नंतर पाणी जातं, या सगळ्यामध्ये पाण्याची कमतरता पुढच्या काही महिन्यात होऊ शकते अशी परिस्थिती आहे. तर मी मागच्याही महिन्यात आम्ही सगळे म्युनिसिपल कमिशनरांना भेटायला गेलो होतो आणि मी स्वतः पालकमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांना एक महिन्यापूर्वी पत्र लिहिलं होतं की दुष्काळाची आणि अतिवृष्टीची अशी मिक्स्ड परिस्थिती राज्यात आहे, जिल्ह्यात आपल्या आहे आणि अनेक तालुक्यांमध्ये आहे. तर पाण्याच्या नियोजनात अतिशय गांभीर्याने सरकारने घ्यावं आणि अनेक ठिकाणी बारामती लोकसभा मतदारसंघात जिथे मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करते तिथे आम्ही अनेक चांगले पाण्याचे कार्यक्रम घेतले किंवा इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये सुधारणा केली, पण सोर्स आणि रिसोर्स ज्याला आपण म्हणतो पाण्याचीच कमतरता आहे. त्याच्यामुळे अनेक ठिकाणी आम्हाला इच्छा नसतानाही टँकरही सुरू करावे लागले. त्यामुळे पुढच्या काळामध्ये पुढच्या 3-4 महिन्यामध्ये पाण्याचं नियोजन शहरात आणि ग्रामीण भागात, शहरामध्ये आपल्याला लागतं ते पाणी आणि ग्रामीण भागात शेतीचं पाणी, पिण्याचं पाणी आणि गुरांना लागलेलं पाणी, या सगळ्याचं नियोजन सरकारने तातडीने करावं असं गेले ते महिना ते 1.5 महिना मी पार्लमेंटला जायच्या आधीही प्रशासनालाही विनंती केलेली आहे आणि मी आताही अतिशय विनम्रपणे महाराष्ट्र सरकारला विनंती करते की ह्या विषयात जातीने लक्ष घाला.
ताई, तुम्ही जे पत्र लिहिलेलं होतं एक महिन्यापूर्वी या संदर्भाविषयी, त्यामध्ये कुठलीही कार्यवाही झाली नाही का? महिनाभरामध्ये पालकमंत्र्यांनी बैठक घेतली नाही का या संदर्भात?
मला खरं तर एक महिन्यापूर्वी मी गेले 3 आठवडे पार्लमेंटमध्ये आहे, त्याचा फॉलोअप आम्ही करतोय. मी रेग्युलरली म्हणजे आठवड्यातून एकदा बारामती लोकसभा मतदारसंघातील पाण्याच्या परिस्थितीचा आढावा आठवड्यातून एकदा मी घेते, ग्रामीण आणि शहर सगळ्याचाच. त्याच्यामुळे त्याचं मॉनिटरिंग आम्ही आमच्या पद्धतीने करतो आहे, पण सरकार दरबारी त्याच्यातून काय स्पेसिफिक काही निर्णय झाले असले तरी माझ्या कानावर अजून तरी ते आलेले नाही.
तुम्ही दादांशी बोलणार का? कारण दादा जिल्ह्याचे पालकमंत्री आहात.
हो, अर्थातच कलेक्टर, कमिशनर, पालकमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री यांना मी परत एक पुढच्या 2 दिवसात, आता मी मतदारसंघात माझा पुढच्या 8-10 दिवस मी इथेच आहे, पुन्हा एकदा सगळा दौरा झाल्यावर, कारण का 3 आठवडे मी पार्लमेंटमध्ये होते, पार्लमेंटमध्ये आल्यावर कालच तर परवाच तर पार्लमेंट संपलंय, आता संपूर्ण पुन्हा प्रत्येक तालुक्यात जाऊन तालुक्याच्या लेवलला BDO, तहसीलदार या सगळ्यांची चर्चा करून काय पाण्याची परिस्थिती आहे तो आढावा घेऊन मग एक 3-4 दिवसांनी मी पुन्हा पत्र लिहीन किंवा त्यांची वेळ मागून त्यांची गाठ घेणार.
ताई, तुम्ही मेट्रो प्रकल्प.